सर्वांना shree Swami Samarth. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर घरी दिवाळीची खूप सारी मजा झाली मम्मीकडे आणि घरीसुद्धा. तर आई इथे छान छान आलूवडे पाववडे बनवत होते, जे की मला जमतात, पण मी थोडंसं घाबरते तेलामध्ये तळण्यासाठी. आणि मला आईच्या हातचं सुद्धा छान असं आयतं वगैरे खायला मिळत होतं आणि मम्मीच्या हातचं सुद्धा. दोघींकडे गेली, बरंचसं काम अजिबात करण्याची गरज पडली नाही, कारण आईसुद्धा बऱ्याचशा वस्तू बनवून घेत होत्या आणि आईने सुद्धा इतके टेस्टी आणि छान असे आलूवडे पाववडे तयार केलेले होते. साईडला खिचडी वगैरे लावलेली होती आम्ही आणि या ज्या ब्रेड होत्या ना त्या आम्ही पावभाजीसाठी आणलेल्या होत्या. एक दिवस आधी पावभाजी बनवली होती आणि नंतर ह्या ब्रेड पप्पांनी जी काही बे बेकरी होती त्याच्यातून आणलेल्या होत्या आणि बेकरीच्या ब्रेड असल्यामुळे इतक्या म्हणजे त्या अगदी दिसायलाच इतक्या छान होत्या आणि टेस्ट इतकी सुंदर होती ना की तुम्हाला काय सांगू, अगदी गोड लागत होत्या. खातानाच अगदी गोडसटपणा त्याच्यामध्ये होता आणि छान लागत होत्या, मऊसुद्धा होत्या आणि लगेचच बनवलेल्या होत्या. कारण बेकरीमधून आपण जर ब्रेड आणल्या ना तर त्या जास्त दिवसाच्या नसतात, त्या लगेच लगेच आपल्याला बनवून त्या रेडीमेड लवकर लवकर देतात. त्याच्यानंतर दोन ते तीन मिरच्यासुद्धा आम्ही ते साईडला तळलेल्या होत्या, कारण कितीही काही तिखट असल्या मिरच्या तरी मला आलूवडा आणि पाववडा यांच्यासोबत मात्र मिरची तर लागतेच. पण ह्या ज्या मिरच्या होत्यात ना त्या अजिबात तिखट नव्हत्या आणि छान होत्या, मोठ्या मिरच्या होत्या, याची भजीसुद्धा बनवली जातात. आणि आईंनी ते छान असं पातळ भिजवलं होतं, जे जे की आहोंनी मागच्या वेळेस तुम्हाला मी आपली आमच्या ब्लॉगमधून शेअर केलेलं होतं का आहोंनी सुद्धा अशाच प्रकारे छान बेसन पीठ भिजवलेलं होतं. आणि इथे मात्र आईंना जमतात म्हणून आहोंना काही गरज नाही वाटली बा भिजवायची, पण मला जमत नव्हते तेव्हा, म्हणून आहोंनी छान असे बनवलेले होते आमच्याकडे. इथे आईंनी छान असं बेसन पीठ भिजवलेलं होतं आणि अगदी पातळ नाही दाटसर नाही, अगदी व्यवस्थित भिजवलेलं होतं. त्याच्यामुळे खिचडीच्या सुद्धा दोन ते तीन शिट्ट्या झाल्या. साईडला मला आता नैवेद्य वगैरे सुद्धा महाराजांना दाखवायचा होता, म्हणून आईंनी इतकं छान व्यवस्थित असं भिजवलं होतं आणि त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित असा डीपमध्ये ब्रेड होती ती व्यवस्थित असं लागत होतं आणि तळण्यासाठी सुद्धा छान असा पाववडा आणि आलूवडा या दोघंही वस्तू साईड बाय साईड सुरू होत्या. घरामध्ये चार ते पाचच लोक होते आम्ही, पण प्रत्येकाला वेगळं वेगळं खायचं होतं, म्हणून जी काही आलूची भाजी होती ती पूर्ण संपणार होती आणि पाव होत्या ना या ब्रेडमुळे अगदी वेगळीच टेस्ट सुद्धा आलेली होती. त्याच्यामुळे संपूर्ण आलूच्या भाजीचे आणि बेसन पीठ सुद्धा संपूर्ण संपणार होतं आणि छान असं पोट भरून आम्ही संध्याकाळी मात्र जेवणामध्ये पाववडे आणि आलूवडेच खाल्ले. खिचडी बनवलेली होती पण जास्त काही खिचडी कोणीही खाल्लेली नाही. पण सर्वप्रथम इथे तळणं वगैरे सुद्धा छान सुरू होतं आणि महाराजांना नैवेद्य सुद्धा मला अर्पण करायचा होता. सुरुवातीला एकच जो काही पहिलाच काढलेला होता तोच आता महाराजांना मी दाखवणार होती आणि नंतर बाकीच्यांना सुद्धा गरमागरम खायचे होते, कारण ह्या ज्या वस्तू आहेत ना ह्या ज्या गरमागरम जर खाल्ल्या तरच छान लागतात, नाहीतर मग नंतर कोणीही खात नाही किंवा घास सुद्धा फसतात. आणि इथे सुद्धा आई आता आलूवडे काढत होते. छान छान असे गोल गोल आलूवडे सुद्धा आई साईड बाय साईड काढत होत्या आणि आहोंकडे मोबाईल असल्यामुळे आहो शूट करत होते. नंतर मी सुद्धा इथे महाराजांना छान असा नैवेद्य वगैरे अर्पण केला.
तर हे आहे आमचं रावेरचं देवघर, म्हणजे माझ्या सासरचं देवघर. छान अशी इथे देवपूजा सुद्धा आई दररोज करत असतात आणि सेवासुद्धा विविध विविध सेवासुद्धा होत असतात. देवघर आमचं बऱ्यापैकी मोठं आहे. तर इथे मी लगेचच महाराजांना नैवेद्य अर्पण केला. थोडीशी खिचडी होती आणि एक पाववडा घेतला, महाराजांना अर्पण केला. आमच्या दारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फुलं सुद्धा आहेत. प्राजक्ताचे फुलं आहेत, चांदणीचे आहे, झेंडूचे आहेत आणि तुम्हाला जी काही पांढरी जास्वंदी दिसते आहे त्याचं सुद्धा फुल आहे आणि ते तितकं छान दिसत होतं महाराजांना अर्पण केल्याच्या नंतर. लगेचच मी सुद्धा महाराजांना मुजरा केला. तोपर्यंत आईंचे इथे बरेच आलूवडे पावडे दोघंही काढून झालेले होते. लास्टमध्ये नंतर जे काही तीन चार होते ते सुद्धा काढून झाले. दोन ते तीन मिरच्या होत्या त्या सुद्धा तळून झालेल्या होत्या, कारण सर्वांनीच मिरची खाल्लेली होती, कारण मिरची अजिबात तिखट नव्हती, छान लागत होती आणि ब्रेड एकदम गोड असल्यामुळे छान टेस्टी टेस्टी असे आलूवडे आणि पाववडे झाले. सकाळच्याच आम्हाला सकाळीच निघायचं होतं, त्याच्यासाठी रात्रीच आईंनी छान असं आम्हाला व्यवस्थित असं आलूवडे पाववडे बनवून सर्वांनी खाऊन घेतले आणि रात्री आम्हाला पॅकिंगसुद्धा करायची होती, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्हाला जायचं होतं. सुट्टीसुद्धा आहोंची संपलेली होती. इथे सर्वच आम्ही खाऊन वगैरे घेतलं आणि नंतर मी काही शूट केलेला नाही. पुन्हा आम्ही सकाळचा प्रवास केला आणि संध्याकाळी मात्र नाशिकला पोहोचलो. दिवसभर बऱ्यापैकी गर्दी होती, दमलेलो होतो म्हणून शूट वगैरे काही करता आला नाही, म्हणून संध्याकाळी सगळं काही आवरून झालं. खिचडी वगैरे लावलेली होती ती सुद्धा जेवण करून झालं आणि जे काही सामान आता घरून आणलेला होता तो सर्व इथे काढून घेत होती, कारण त्या राहिल्या त्या गोष्टी राहूनच जातात, म्हणून म्हटलं चला जेवढं लवकर जमते तेवढं आवरून घेते. इथे मम्मीने ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे बनवलेले होते, तेच वरच्यावर आवरचं खाणं सुरू होतं. नंतर चिप्सचे पॅकेट आणले होते. आम्ही कधी चिप्स घरूनच आणत असतो आणि हा रेडीमेड मसाला आहे. जेव्हा मी मागच्या वर्षी राहायला आलेली तेव्हा मी एक डबा घेतलेला होता आणि तो मला मात्र वर्षभर गेला आणि मध्येच तो संपून गेला. नंतर पुन्हा कोणी येणार नव्हतं म्हणून मला हा मसाला मिळालाच नाही. आणि ह्या मसाल्याचं एक असं आहे का तुम्हाला फक्त कांदा, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकायची असते. त्याच्यानंतर हा मसाला तुम्ही रेडीमेड डायरेक्ट एक चम्मच टाकू शकता आणि इतका टेस्टी लागतो अजिबात, म्हणजे कलर तर येतोच भाजीला पण तिखट वगैरे नाही. आणि आहोंना असाच मसाला आवडतो म्हणून यावेळेस मात्र मी आवर्जून दोन मसाले घेऊन आले. मावशींना सांगितलं होतं, मावशींनी सावद्यावरून मसाला आणला. तुम्ही जर जळगाव साईडचे असाल किंवा सावद्याला तुमचे रिलेटिव्ह असतील तर तुम्ही सुद्धा खानदेशमधून सावद्यावरून हा मसाला मी आणलेला आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. खूप टेस्टी अशा भाज्या ह्या मसाल्याच्या होतात. या दुकानामध्ये बरेच मसाले मिळतात, जे की खिचडी असो किंवा लाल भाजीचे आणि रेडीमेड सुद्धा. मम्मींनी एण्णे बनवण्यासाठी छान अशी मुंगाची डाळ दिलेली होती, ती सुद्धा आता एका डब्यामध्ये मला स्टोअर करायची आहे. आईंनी आईंनी थोडंसं लाडवांचं सुद्धा आम्हाला दिलं होतं दराबा. नंतर माझ्या मावशीने मसूर डाळ आणलेली होती, ती सुद्धा दिली. हे शेंगदाणे आईंनी जास्तीचे फोडलेले होते एक्स्ट्राचे, ते सुद्धा मला देऊन दिलेले होते, जेणेकरून आता इकडे आल्यावर मला लगेचच शेंगा फोडायची गरज पडणार नाही. तर ज्या काही वस्तू होत्या त्या छान छान आता डब्यांमध्ये भरून घेत होती. शेंगदाणे ऑलरेडी डब्यामध्ये होते म्हणून पूर्ण पॅकेटचं पॅकेट त्याच्यामध्ये ठेवून दिलं.
पुन्हा त्याच्यामध्ये मसूर डाळ सु- सुद्धा ठेवून दिली, कारण गरज पडली तर आपण ती यूज करू शकतो नंतर. अशा वस्तू जर स्टोअर करून ठेवल्या तर पुन्हा वर्षभर आपल्याला विकत काही जास्त घ्यायची गरज पडत नाही. आणि असंच असतं शहराकडे, जर बऱ्यापैकी वस्तू जेवढ्या तुम्ही काटकसरीने वापरल्या तेवढाच तुमचा फायदा आहे, नाहीतर मग प्रत्येक वस्तू विकत घ्यावीच लागते. नंतर ही डाळसुद्धा मी मम्मी खूप सारी देत होती, पण मी कमी आणली, कारण जास्त मी एरण्या वगैरे खात नाही किंवा मला सुद्धा आवडत नाही, म्हणून म्हटलं अगदी थोडीच दे, जर मला जमल्या किंवा आवडल्या तर मी नक्कीच नेक्स्ट टाइम येईल तेव्हा जास्तीची घेऊन जाईल. म्हणून मी थोडीशीच डाळ आता घेऊन आलेली होती. आईने दराब्याचं दिलेलं होतं, हा दराबा आई बोला बरेच दिवस राहतो म्हणून मी आणलेला होता, नाहीतर मग आता जास्त दिवाळीमध्ये इतकं गोड गोड खाण्याची अजिबात कोणाची इच्छा नव्हती. हा एक छोटा डबा होता स्टीलचा, तो सुद्धा माझा खाली होता, म्हणून आईंनी शंकरपाळे इतके सुंदर असे शंकरपाळे आईंनी मला बनवून दिलेले होते, जे की मी मागच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअरच केलेले होते. नंतर ते पूर्ण जे काही शंकरपाळे होते ते सुद्धा मी आता या छोट्याशा डब्यामध्ये ठेवून दिले, म्हणजे येता जाता डबा समोर असला तर खाता सुद्धा येतं आणि शंकरपाळे बरेच दिवस टिकतात सुद्धा, कारण ते चांगल्या ऑइलचे असतात, आपलं घरचं तेल हे छान चांगलं असतं आणि व्यवस्थित बनवलेले असतात, म्हणून अजिबात ते खराब होण्याचे चान्सेस सुद्धा खूप कमी असतात. त्याच्यानंतर आवोंना ड्रायफ्रुट्सचे लाडू जास्त आवडतात, तर मम्मीने बनवलेले होते म्हणून आवोंसाठी ते सुद्धा पाठवले. आणि आमच्याकडे आता तर हिवाळा आणि पावसाळा दोघी सुरू आहे, म्हणून असे लाडू लागतातच. आणि आपल्या गावाकडे तर आता हिवाळ्यामध्येच लोक हे लाडू खात असतात ड्रायफ्रूटचे, मात्र आमच्याकडे तर एनी टाईम जरी तुम्ही खाल्ले तरी चालेल, कारण ऊन अजिबात नसतं. नंतर हे आईंनी मगदयाचे लाडू सुद्धा मला दिलेले होते, ते सुद्धा आता मी ठेवून देणार होती. आणि मगदयाचे लाडू सुद्धा तितके टेस्टी झालेले होते. मम्मीच्या हातचे मला शेव जास्त आवडतात, म्हणून मम्मीने माझ्यासाठी थोडे एक्स्ट्राचे शेव बनवलेले होते, तरी मी जास्त काही आणले नाहीत, कारण दोघंच आहोत, इतकं कोणी खाणार सुद्धा नाही, म्हणून अगदी थोडेसे शेव होते ते सुद्धा मी आणलेले होते. सो तुम्हाला आईंच्या हातचे आलूवडे आणि पावडे कसे वाटले ते सुद्धा मला सांगा, आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.